Bhakt mandali channel भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. संगे घेऊन पार्वती घुंगरू गणाच वाजते. संगे घेऊन पार्वती घुंगरू गणाच वाजते. गणाच वाजते न शंभू कैलाशी नाचते. गणाच वाजते न शंभू कैलाशी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. हाती डमरू त्रिशूळ पायी खंडवा वाजतो. हाती डमरू त्रिशूळ पायी खंडवा वाजतो. खंडवा वाजतो शंभू कैलाशी नाचतो. खंडवा वाजतो शंभू कैलाशी नाचतो. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. गळा रुद्राक्षाच्या माळा नागराज डोलतो. गळा रुद्राक्षाच्या माळा नागराज डोलतो. नागराज डोलतो शंभू कैलाशी नाचते. नागराज हो डोलतो शंभू कैलाशी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलाशी नाचते.
डोही वाहते गंगा बाळी चंद्रमा हसते. डोही वाहते गंगा बाळी चंद्रमा हसते. चंद्रमा हसते शंभू कैलासी नाचते. चंद्रमा हसते शंभू कैलासी नाचते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. श्रावण महिन्यात पाणी रिमझिम पडते. रिमझिम पडते शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलासी नाचते. रिमझिम पडते शंभू कैलासी नाच.